महाराष्ट्र हादरला. जादूटोणा करत बायकोनेच रचला उपजिल्हाधिकाऱ्याच्या हत्येचा कट. छत्रपती संभाजीनगर शहरातून धक्कादायक घटना समोर आली असून पत्नीने आपल्या मित्राच्या मदतीने चक्क उपजिल्हाधिकारी पतीलाच ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. पत्नीने आई, भाऊ, घरातील मोलकरीण आणि मित्राच्या मदतीने उपजिल्हाधिकारी असलेल्या पतीला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. देवेंद्र कटके असं उपजिल्हाधिकारी यांचं नाव असून जादूटोणा करून विषप्रयोग करत जातीवाचक शिवीगाळही केल्याचा आरोप करण्यात आलाय. एवढेच नाही तर बंदूक रोखून देवेंद्र कटके यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला असून या प्रकरणी सातारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पतीच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम 50 लोकांचा असो किंवा 10,000 लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.